आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तुझ्यासाठी काय पण म्हणत प्रेमविवाह केलेल्या पत्नीसाठी आणि तिचा छंद हट्ट पुरवण्यासाठी मोटरसायकल चोरी करायचा. पाथरी येथील हा मित्र त्याचा नागापूर बीड जिल्ह्यातील एका मित्राच्या हाताने चोरलेल्या मोटरसायकल विकायचा. पाथरीचा हा मित्र सध्या पुणे येथे राहतो आणि जालना जिल्ह्यात येऊन मोटरसायकलची चोरी करतो. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी या दोघांना बीड जिल्ह्यातील एका ढाब्यावरून जेवत असताना ताब्यात घेतला आहे आणि याविषयी सविस्तर माहिती देत आहेत स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ.
या जालना जिल्ह्यात शहरात व ग्रामीण भागात मोटरसायकल चोरीचं जे प्रमाण वाढ झालेले आहे, त्या अनुषंगाने माननीय SP sir आणि ॲडिशनल सर यांच्या सूचनेनुसार आम्ही अशा गुन्ह्याचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारमार्फत बातमी मिळाली की परभणी जिल्ह्यातील पाथरी येथील गणेश काशीनाथ गायकवाड व त्याचा साथीदार बीड जिल्ह्यातील आहे इम्रान इसाक पठाण, नागापूर, जिल्हा बीड येथील हे दोन इसम या जिल्ह्यातून बाईक चोरी करत आहेत अशी खात्रीशीर माहिती भेटली होती. सदर दोन्ही इसमांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांना अधिक विचारपूस केली असता त्यांच्याकडून एकंदरीत परतूर पोलीस स्टेशनमध्ये एकूण 4 मोटरसायकल त्यांनी चोरी केल्याचे कबूल केलेले आहे आणि चारही मोटरसायकलचे गुन्हे परतूरला दाखल आहेत. त्या 4 मोटरसायकल आम्ही जप्त केलेल्या आहेत. तसेच पोलीस स्टेशन अंबड येथील एक मोटरसायकल, पोलीस स्टेशन हसनाबाद येथील एक मोटरसायकल, अशा एकूण 6 मोटरसायकल जालना जिल्ह्यातील आम्ही जप्त केले आहेत. एक मोटरसायकल त्यांनी औरंगाबाद येथील चोरलेली आहे. अशा एकंदरीत 2 आरोपी अटक करून 7 मोटरसायकल आम्ही जप्त केलेले आहेत.